अरे पाण्यात यायचं होय.
हा, पाण्यात यायचं.
कोणचं तांदूळ आहे?
मला नाही माहिती.
कुठल्या मावशी तुम्ही?
इथल्याच.
आमच्या लातूरला ऊस राहते, सोयाबीन. ऊस सोयाबीन माहित आहे का?
हो, माहिती आहे की.
हा, ऊस सोयाबीन लावतात. मामा मला बी शिकवा की हो. Subscribe करा.
नाही येत.
मित्रांनो, तर मी मुळशीमध्ये आली आहे. खरं तर आम्ही ताम्हिणी घाटला आलेलो आणि थोडंसं पुढे आलो तर इतकं भारी लोकेशन दिसलं आणि मन असं राहिलंच नाही. तर चला मग आता इथं कोणतरी ना भात लावायलेत का काढायलेत ही काय माहीत नाही. आम्हाला फक्त सोयाबीन, ज्वारी, ऊस एवढंच माहीत आहे कसं असतंय ते. हा प्रकार काय एक्झॅक्ट माहीत नाही. तर मी हा म्हणजे काय आहे बघायला आले. चला बघूया पटकन. किती ग्रीन आहे ना इकडं, सगळं हिरवंगार असं मस्त वाटायला यार खरंच. खरं तर इथं एक छोटासा धबधबा होता, ते बघायला आलो होतो आम्ही. पण तिथं एवढी काही एक्स्ट्रा लेवलचा नव्हता धबधबा, म्हणून आम्ही भिजलो बी नाही आणि गेलो बी नाही, म्हणून शूट बी काढलं नाही. मग इथं आम्हाला असं बघायचं की इथं काय आहे ते बघा. दिसलं का तुम्हाला तिथं काहीतरी करायलेत त्यांनी? बाई पाणी कशाचं पाणी आहे की रे बाबा. ह्या मावशावाला बोलू बर. काय करायला तुम्ही इथं?
भात लावायला.
कसं लावता दाखवा की.
लावत नाही आम्ही आता, खणतोय. दार खणतोय आम्ही.
म्हणजे
उपटून काढायची वरती.
काढा बर, दाखवताव का? कुठल्या मावशी तुम्ही?
आम्ही इथलीच आहे, वळण्याची.
वळण्याचे गाव आहे का हे?
हा.
अवघड असतंय गाव मावशी काम.
मग
थांबा येऊ लागले मी, मला न्या.
चपला का?
काढू होय.
हा.
अरे पाण्यात यायचं होय.
हा, पाण्यात यायचं. सावकाश ये, ना पडशील. इकडे नाही, इकडे इकडे घे बघ.
अबा पायामध्ये चाललेत की.
मग थांब, ही दाढ काढ उपटून.
कसं काढायचं? अरे बापरे.
असं खणायचं ते असं, हे बघ.
पण काय करायचं ह्याच्याने?
ते बांधायचं आणि परत लावायचं, असं लावायचं, मग नंतर असं.
मग असंच लावल्यावर का प्रॉब्लेम आहे?
त्याला भात येत, तांदूळ काढायचं.
कोणचं तांदूळ आहे?
मला नाही माहिती.
कुठल्या मावशी तुम्ही?
इथल्याच.
इथल्याच हो?
आवाज हो.
मला बी शिकवा की हो.
काढ काढ, असं काढ दाढ.
असं असं का तुटून निघाले हो?
असा हात घालायचा, असा असा.
असं असं एक हाताने असं का?
हा हा. हा. हा.
असं काढायचं म्हणे. मग हे मुळात तुम्ही दाखवा किती काढला मावशी.
तू स्वतः कर ना वाकून.
हे बघा मित्रांनो,
स्वतः एकच. स्वतः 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 नुसतं हात लाव बघ, येतं बरोबर.
कसं काढायचं याला?
हा, लाव हात.
हा,
येते येते.
पण लय चिखलात विचू किडे नसतात का?
काय नसतं.
तुमचं शेत आहे हे?
हो, माझं शेत आहे.
मस्त. तुम्ही कुठले?
आम्ही इथले शेत गाववाले, पण आम्ही पुण्याला राहतो, पण आमचं शेत आहे, शेतासाठी येतो आम्ही करण्यासाठी.
अच्छा, आम्ही लातूरचे. ओके. अच्छा,
ते पण आता ते झाले. आता हे करायचं.
आता हे असं काढल्यावर काय करायचं ह्याच्या पुढचे?
हे आता एवढं धरायचं असं छोटं छोटं आणि असं परत खोचायचं.
हा, मग पण मी काय म्हणते, हे ऑलरेडी झाडं आहेत ना, मग येत नाही का?
नाही नाही नाही, ह्याला येत नाहीये. एवढं एवढं लावलं ना दूर, थोडंसं असं हे लावायचं, इथं एक लावायचा, इथं एक लावायचा, मग त्याने ते येतं भात.
अच्छा, बरं.
हो, हे नंतर बांधायचं, ते हे झालं की. हे आमचं स्वतःच आहे.
अच्छा, ओके.
हो.
अरे वा, मस्त. खूप छान शेत आहे तुमचं.
हो.
अजून काय इथं पेरता? फक्त तांदूळच का?
हो, नाही, तांदूळ परत आपलं हरभरे,
हा, आमच्या इकडं ऊस असतंय.
मसुरा, मसूर वगैरे.
होय, आमच्या लातूरला ऊस राहते, सोयाबीन.
हम्म.
ऊस सोयाबीन माहिती आहे का?
हो, माहिती आहे की.
हा, ऊस सोयाबीन लावता. तुम्ही प्रॉपर कुठले?
आम्ही हेच गाव आहे आमचं, सातपुते आम्ही सातपुते.
हेच गाव आहे का? आता ह्याच्या पुढे काय करायचं ह्याला?
आता हे असं करायचं ना, थोडं थोडं हे करून मग असं हे करायचं, खोचायचं.
कुठे लावायचं हे?
इथं इथंच. हे झालं की नंतर ट्रॅक्टरने हे करायचं.
इथंच लावायचं का? हा हा.
ट्रॅक्टर घालायचं.
मग हे एवढं पाण्यात वाहून जात नाही का?
नाही जात. ट्रॅक्टर असतो ना, आता ट्रॅक्टर येणार आहे, ट्रॅक्टर आला की मग ते खोचायचं.
हा हा हा. हे कोणते तांदूळ आहेत?
हे इंद्रायणी.
इंद्रायणी.
हं.
अहो, आमच्या मम्मीला लय आवडतंय इंद्रायणी भात.
ये पुढच्या वर्षी दिवाळीमध्ये, या दिवाळीमध्ये काढला जातो भात.
<laughs> वास पण यायला काय ह्याचा?
हो, येतो की.
ह्याचा वास यायला ह्या पानाचा. हे बघा,
हे स्वच्छ पाणी आहे, डोंगराचं पाणी आहे ना.
है ना, मस्त आहे.
हे डोंगराचं पाणी असतं इथलं.
पकडा हो का? हे काय धबधबा आहे का तिकडं कुठं?
नाही नाही, हे पाणी डोंगराचं येतं ना पाणी.
मग हे पाणी कुठले यायले? कंटिन्यू चालू असतंय.
पण तो नाही, पावसामध्ये. पावसामध्ये असं, इतर वेळेला नाही.
मस्त आहे, मस्त आहे. मग आता ह्याला काय म्हणते? तर भात लावणी म्हणतात का काढणी म्हणतात?
हो, लावणी म्हणतात.
लावणी म्हणतात का?
काढणी दिवाळीत असते.
अच्छा. आणि किती वेळ लागते भात म्हणजे पूर्णपणे तयार व्हायला?
दिवाळीमध्ये येतात. 3 महिने, 3 महिने लागतात.
3 महिन्यात भात तयार.
दिवाळीमध्ये कापायला येतात.
अरे वा, मस्त. आणि हे जे आहे ते सगळ्या बाया कुठल्या आहेत?
तिथल्या हे सगळे कातकरी तिथले वस्तीवरचे.
बरोबर.
वस्ती आहे ना तिथले सगळे कातकरी.
हा हा हा. किती फास्ट काढायला मावशी हे.
हा, मग किती भरभर फास्ट करायला लागतं.
है ना.
ह्याच्या खाली काही नसते का विचू किडे?
नाही नाही, काही नसतं. ते सगळं आमच्याच घरातल्यांचं आहे, पण ते अजून ते बाकीच्यांना लावायचं.
अच्छा,
आमचं आलं मग आम्ही लावतो.
हां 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 हां. मस्त आहे हो मावशी, मस्त आहे तुमचं शेत बघा खरंच. तुमचं इंटरव्ह्यू चॅनलला दाखवला चालतंय की?
अजी कुठे दाखवणार?
<laughs> माझं चॅनल आहे typical indian girl म्हणून.
हा. हो का? माझा अवतार कसला आहे?
हां, अरे छान दिसतंय तुम्ही, शेतकरी आहे ना, मला असंच राहावं लागतंय.
नाही काय? हो, तेच म्हणायचं.
मित्रांनो कसलं भारी वाटायला, म्हणजे असला एक्सपिरियन्स मी पहिल्यांदा घेतेय, म्हणजे खरं तर असं कधीच.
मग तुम्ही चॅनलला दाखवणार का?
हो हो, typical Indian girl, Indian girl, Megha Pawar Latur search करा येते.
युट्यूबला कुठला? Typical Indian girl. हो का?
हो तर मित्रांनो चला बघू अजून तिकडे मामा बी लय फास्ट काम करायला आहेत, बघू त्या.
सगळेच काम करतात सर.
<laughs> या पाय एवढे खोल झाले ते बघा. <laughs> मामा स्टिंग पिवला तुम्ही बसून, वय बघ. <laughs> बरे हो का मामा?
बरे आहे, तुम्ही बरे आहे ना?
हा कुठले हो?
आम्ही इथलीच आहे, वळण्याचीच.
होय का बरं तुम्ही बी बाबू?
हा, राहतोय आम्ही हे.
मामा मला बी शिकवा की हो.
तुम्ही खणात आहे मग मी शिकवतो.
हा शिकवा, चला सांगा का करायचं.
तुम्ही असं उपटा दुई दुई हाताने, असं सारखं उपटायचं.
<laughs> तुम्ही व्हावं लागतात तिथे, तिथं व्हा तुम्ही.
असं
कसं करायचं असं वडायचं का
असं, हा हा, असं ओढायचं.
असं का?
हा, चिखलदार राहिला तर राहिला, काही मग जातो पाण्यात धुवून.
आणि हे चिकुल बरोबर असंच का
हा
पकडाय हो का? <laughs> दाखवा माझ्या चॅनलला. ती मावशी बी लय भारी दिसायली. ते गोगा तर का तिकडची मावशी लय भारी हसायत दोघी बी. <laughs> करा करा काम करा.
हा,
हे पुन्हा काय करायचं मन, हे असलं असतंय ना मित्रांनो, तर हे असं टाकायचं, कोंबायचं म्हण असं करून वेगवेगळ्या जाग्यावर, मग तिथे येत आहे मग एकदा. चला चला मावशी येऊ का? बाय, काळजी घ्या. ओ मावशी बाय.
मित्रांनो, यांचं काम लय भारी आहे, गप्पा मारत मारत मस्त भारी होतं. भात लावायची पद्धत फर्स्ट टाइम बघितली, एक्सपिरियन्स बी भारी होता. लोक पण खूप छान होते, एकदम मस्त बोलणारे. आणि जेव्हा फायनली भात लावतात तेव्हा असं दिसतंय बघा, म्हणजे स्पेस देऊन. बाय. हो यार, माणसं लय मयाळू आहेत इथले काही म्हणा. मित्रांनो, तर पुढे ना डोंगर आहे, पण ते ढगामुळे दिसणार झालाय बरं. तो का बघा बाई, किती सुंदर आहे. मला खरंच जाऊ वाटणार इथून, पण मला लातूरची बी ध्यान येऊ लागली आहे खरं. <laughs> भारी वाटायला यार खरंच. लाईफ मध्ये जगलं पाहिजे खरंच, काय भरोसा उद्याचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मावशी तुम्ही म्हणा की येते येते म्हणावं, अहो म्हणावं मावशी.
आता आम्हाला
बरं लाईक करा म्हणावं, लाईक करा. हाय म्हणा तुम्ही, याव म्हणावं.
ये ये तू आठ. ते नाही जमत आम्हाला.
अहो मी म्हणाय हो का, लाईक करा म्हणा, लाईक करा मावशी तुम्ही.
लाईक करा असं.
हा हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा.
Subscribe करा, Subscribe करा.
काय काय नाही येत.
<laughs> अरे किती क्यूट आहे त्यांनी, एकदम असं निर्मळ मनाच्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तोपर्यंत बाय बाय. मॅगी चॉकलेट पण काळजी घ्या. I love you, bye bye.
You're a rebel, getting into trouble. You are kinda like
Wow, आता आता लय भारी दिसला.
unpredictable, so original.
बाई, किती पाणी आहे समुद्रासारखं मोठं. लातूरकरांना पाणी दिसलं की मन डिगजिग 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 होत आहे. हॉर्न द्या म्हणले.
All in to lose or win. Build things up to knock 'em down. It's the way we keep our high, moving like a hurricane. There will come a time for when we can wash away your sins, settle down, but until then, we're like a hurricane.